नमस्कार मंडळी, आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघतोय गव्हाची शंकरपाळी. नेहमी तर आपण मैद्याची शंकरपाळी बनवतोच, पण ही गव्हाची शंकरपाळी तुम्ही एकदा बनवून बघा. खूप सारे लेयर्स पडलेले, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत असणारी ही शंकरपाळी बनवायची कशी, शिवाय तेलामध्ये तळत असताना तेलात विरघळू नये किंवा तेलामधून काढल्यानंतर नरम पडू नये, अगदी खुसखुशीत जशीच्या तशी राहावी यासाठी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण उकळत्या पाण्यामध्ये हा एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत राहतात. शिवाय आपण इथे अजिबात मोहन वगैरे वापरणार नाही, शिवाय दुधाचा सुद्धा वापर करणार नाही. आणि आत्तापर्यंतची अगदी सर्वात सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, जी की आजपर्यंत कोणी तुमच्यासोबत शेअर केलेली नसावी. त्यामुळे रेसिपी सुंदर आहे, शिवाय गव्हाच्या पिठाची आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत रेसिपी नक्की बघा. सुरुवातीला इथे आपण एक कप साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला एका टोपामध्ये घालून घ्यायची आहे आणि हा टोप आपल्याला गॅसवरती चढवायचा आहे. एक कप साखर, एक कप पाणी घालायचं आहे. आता हे पाण्यामध्ये आपल्याला ही सर्व साखर विरघळून फक्त घ्यायची आहे. इथे बघा, विरघळलेली आहे साखर पूर्णपणे. गॅस अगदी चालूच आहे, लो फ्लेमवरती आहे. त्यावेळी आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे तूप बघा, जे नॉर्मल टेम्परेचरवरचं जे तूप असतं तेच इथे वापरलेलं आहे. अर्धा कप तूप अतिशय योग्य प्रमाण आहे. आणि इथे तुम्हाला जर तुम थोडंसं गोडाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही जास्त गोड जर खात असाल तर नक्कीच इथे थोडंसं सव्वा कप इथे साखर वापरू शकता. पण अगदी एक कप साखरमध्ये सुद्धा अगदी छान परफेक्ट तयार होतात. आता इथे बघा, आपल्याला गॅस बंद करून दिलेला आहे. तूप घातल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे, फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थंड करून घेतोय. तोपर्यंत एका परातीमध्ये आपल्याला चार कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अगदी बघा किंचितसं आपल्याला गोडाचा पदार्थ आहे म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे. एक चमचाभर मीठ, वेलची जायफळची एक चमचा पावडर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडं हे मिश्रण घालून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण थंड करून घेतलेलं आहे. थंड करून मगच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता अगदी थोडं थोडं करून आपण इथे सर्व या पद्धतीनं गोळा मळून घेणार आहे. तोपर्यंत मला तुम्ही सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. पण त्यासोबत तुम्हाला त्याच्यासोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबायचं आहे, तेव्हाच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. जेव्हा पण मी रेसिपीज अपलोड करेल तेव्हा तुम्ही माझी कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. चला तर मग आता इथे आपला गोळासुद्धा मळून झालेला आहे. अगदी बघू शकता, जास्त पातळसुद्धा ठेवायचा नाही किंवा अतिशय घट्टसुद्धा ठेवायचं नाही. अतिशय योग्य प्रमाण असल्यामुळे तेवढ्या पाण्यामध्ये आणि तेवढ्या पिठामध्ये योग्य प्रमाणामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात आपण ही शंकरपाळी बनवतोय. तर योग्य प्रमाण असल्यामुळे अजिबात इथे बघा पाणीसुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. आता एक वीस मिनिटासाठी छान हा गोळा आपल्याला साईडला झाकून ठेवायचा होता. झाकून ठेवल्यानंतर एक वीस मिनिटं झाल्यानंतर परत बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे अजून पीठ, म्हणजे आपल्याला अगदी छान असं लाटतासुद्धा येईल. चार गोळे बनवून घेतलेले आहेत एकसारख्या आकाराचे आणि इथे आता आपल्याला बघा छान असं लाटून घ्यायचं आहे. आता भरपूर साऱ्या टिप्स सांगते त्याच्यामध्ये, जी की पहिली टिप्स आहे ती म्हणजे आपल्याला भरपूर सारे लेयर्स पडण्यासाठी आपल्याला या पद्धतीनं लाटून घेऊन असा रोल करायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी दोन्ही बाजू एकावर एक दुमडून घ्यायच्या आणि छान असं रोल करत यायचं आहे. आणि हा रोल बघू शकता तीन चार पदर पडलेले आहेत, त्याच्यामुळे अतिशय छान पद्धतीने लेयर पडतात. या पद्धतीनं बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी अबदारी हळूवार हाताने लाटायचा आहे, जास्त दाबसुद्धा द्यायचा नाही. दाब दिला तर जे लेयर पडणारे असतात आपले तर ते लेयर आपले निघ पडणार नाहीत जसे हवे तसे आपल्याला. त्यासाठी अगदी हलक्या हाताने आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. आता इथे बघा साईडच्या कडा काढून दिल्या, छान लाटून घेतलं आणि इथे बघू शकता छान असे या पद्धतीचे एकसारखे मस्त असे शंकरपाळे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला अगदी छान बारीकसे लेयर आहेत ते दिसत नाहीयेत, तळल्यानंतर आपल्याला संपूर्ण लेयर अगदी खुलून दिसतील. तर इथे आता दुसरा सुद्धा बघा गोळा या पद्धतीनं बनवून घेतलेला आहे. आता पहिला आपण रोल बनवलेला इथे या पद्धतीनं पॉकेट जरी बनवलं तरी सुद्धा चालेल. इथे आपल्याला अजिबात साठा वगैरे लावण्याची गरज नाही. या पद्धतीनं तुम्ही केलात तरी सुद्धा छान लेयर पडतात. साईडच्या कडा काढून घ्यायच्या, छान चौकोन करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला एकसारख्या आकारामध्ये शंकरपाळ्या सर्व बनवता येतात. आता यासुद्धा दुसरीसुद्धा बॅच बघू शकता मी बनवून घेतलेली आहे. सर्व आपण इथे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एकावर एक टाकलेले आहेत तरीसुद्धा अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. आता आपल्याला तळण्यासाठी कढईमध्ये भरपूर सारं तेल घालायचं आहे. आता तेल घालून घेतलं की तेलाचं टेम्परेचरसुद्धा बघा जास्तीचं नसावं, अगदी मीडियम तेल गरम असावं. मीडियम तेलावरतीच आपल्याला हे सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता बघू शकता शंकरपाळी एक टाकून बघितली तर अगदी बघू शकता पटकन लालसर झालेली नाही किंवा वरती आलेली नाही, ती काही वेळानंतर ती लालसर होऊन वरती आलेली आहे, म्हणजे अगदी परफेक्ट गरम आहे तेल. तर अशा वेळी आपल्याला याच्यामध्ये शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या टाकत असताना सुद्धा बघा आपल्याला हातावरती तेल उडलं जाईल, याच्यामुळे आपल्याला झाऱ्यावरती घेऊनच टाकायच्या आहेत आणि अगदी हळूवारपणे तळायच्या आहेत.
जेव्हा आपण शंकरपाळी तेलामध्ये टाकतो त्यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. पहिलं सुरुवातीला मीडियम गरम तेल करून घ्यायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला सर्व शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळी थोडी थोडी कलर यायला लागला की मग आपण गॅसची फ्लेम मीडियम करून छान शंकरपाळी एकसारख्या आकारावरती तळून घ्यायची आहे. जेव्हा आपण एकसारख्या आकारावरती तळत असतो त्यावेळी बघा आपल्याला सतत हलवायचे आहे मीडियम फ्लेम केल्यानंतर, नाहीतर मग जास्तीचा कलर येऊ शकतो. तर आता इथे बघू शकता छान असे लेयरसुद्धा आलेले आहेत आणि पहिली बॅच आपण काढून घेतलेली आहे. तर आता बघा ही दुसरी बॅचसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता लगेच आपल्याला याला चमचा लावायचा नाही, काही एक अर्ध्या एका मिनिटानंतर आपल्याला याला चमचा लावायचा आहे आणि लो फ्लेमवरती छान लेयर खुलून द्यायचे आहेत. त्याच्यानंतरच आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे. तर मीडियम फ्लेम अगदी छान कलर यायला लागला की मगच आपल्याला मीडियम फ्लेम करून तळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाची शंकरपाळी असल्यामुळे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण जितकं जास्त वेळ देईल तितकं छान अशा बिस्किटासारख्या खुसखुशीत लेयर्स पडलेल्या मस्त अशा शंकरपाळ्या बनवून तयार होतात. तर आता सर्व शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता लेयरसुद्धा पडलेले आहेत आणि अगदी जेवढी शंकरपाळी होती त्याच्यापेक्षा छान अशी फुलून डबल झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा गव्हाच्या पिठाची ही पौष्टिक शंकरपाळी नक्कीच बनवू शकता आणि तुम्ही तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता बघा अगदी जवळून सुद्धा पूर्ण सगळे आपल्या बाजूला ठेवून थोड्याशा मी डिशमध्ये घेतलेल्या आहेत अगदी जवळून दिसण्यासाठी. तर कलरसुद्धा एकसारखा आलेला आहे. बघू शकता हातावरती चुरल्यानंतर अतिशय खुसखुशीत झाली आहे, त्याच्यामुळे पटकन अगदी बिस्किटासारखी चुरा होते. नेहमी तर आपण मैद्याची शंकरपाळी बनवतोच, पण एकदा ही गव्हाची शंकरपाळी बनवून बघा. शंकरपाळी बनवून खा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. माझे सर्व व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.